नमस्कार, मी संजीव सुनार, मुख्याध्यापक, मनपा केंद्रीय प्राथमिक विद्यालय प्रियदर्शिनी, छत्रपती संभाजीनगर. आज रक्षाबंधन, सर्वत्र आनंदाचा दिवस. बहिणीने भावाला राखी बांधायची आणि भावाने तिचं रक्षण करेल अशी ग्वाही द्यायची हा सण. आज माझ्या शाळेमध्ये सगळ्या शाळेतल्या मुलींनी मुलांना तर राख्या बांधल्याच बांधल्या, पण ज्या विद्यार्थिनींनी 7 ते 8 वर्षापूर्वी माझ्या शाळेमध्ये डेन्स फॉरेस्ट तयार केलं, भरपूर अशी झाडे लावलीत आणि त्या झाडांचा वृक्ष बघून सगळेजण आनंदित झालेत आणि सगळ्यांनी या वृक्षांना देखील राख्या बांधल्यात आणि अशी ग्वाही दिली की यापुढे देखील आम्ही या झाडांना पाणी देण्यासाठी शाळेत येऊ, या झाडांचं संगोपन करू. त्यांचं हे बघून लहान मुलांनी प्रेरणा घेतल्यात आणि त्यांनी शाळेच्या परिसरात 50 झाडं लावलीत. हे बघून आम्हा सर्व शिक्षकांना खूप आनंद झाला. धन्यवाद.
माझे नाव गणेश सोनवणे, मी आता दहावी शिकतो. हे झाडे, सर्व झाडे आम्ही 8 वर्षापूर्वी लावली होती. आज रक्षाबंधन निमित्त आम्ही या झाडांना राख्या बांधलेल्या आहेत व या झाडांचे आम्ही संरक्षण करतो, काळजी घेतो व यापुढे आम्ही या झाडांचे संरक्षण करू व काळजी घेऊ.